नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात ऑगस्ट सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या आठ ऑगस्ट रोजी राज्यातील पाऊस कसा राहील. सर्वप्रथम काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर गोंदियामध्ये एका ठिकाणी मुसळधार तर बऱ्यापैकी भागांमध्ये हलका मध्यम मध्यम पाऊस झालेला आहे. गडचिरोलीमध्ये सुद्धा आणि बाकी भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम संपूर्ण विदर्भाचा भाग आहे हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. मराठवाड्यात एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस झाला. सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात मध्यम पाऊस झाला. त्यानंतर घाटाच्या आसपास मध्यम पाऊस झाला. पश्चिम येथील भाग असतील मध्य महाराष्ट्राच्या या ठिकाणी हलका पाऊस झाला. कोकण मध्यम पाऊस झाला. तर गोव्यात मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि जर आपण आत्ताची स्थिती पाहिली तर सध्या चक्राकार वारे झारखंडच्या आसपासपर्यंत पोहोचलेले आहेत आणि मान्सूनचा आसलेखा पट्टा हा दिल्लीच्या आसपासून या चक्राकार वाऱ्यातून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. आणि याच्याच आसपास किंवा दक्षिण पश्चिमेकडील भाग असेल चक्राकार वाऱ्याच्या त्याच्या आसपास पावसाचे ढग आहेत आणि मान्सूनचा आसलेखा पट्टा आहे याच्या आसपासही पावसाचे ढग हे विकसित झालेले आहेत. त्यानंतर जर आपण सध्या राज्यातील पावसाची स्थिती पाहिली, सध्या जे काही पावसाचे ढग आहेत ते बीडच्या पश्चिम भागांमध्ये, सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये, रत्नागिरी, गो सिंधुदुर्गामध्ये, लातूर, नांदेडच्या काही भागांमध्ये आणि विदर्भाच्या बऱ्यापैकी भागांमध्ये, खास करून पूर्व विदर्भाच्या पावसाचे ढग दाटलेत. त्यामुळे आज रात्री अमरावती असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ बऱ्यापैकी भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी या चालू राहतील. संततधार पाऊस या ठिकाणी रात्रीसाठी राहील. तसेच जळगावच्या जामनेर तालुक्यामध्ये पावसाची शक्यता राहील. त्यानंतर बुलढाण्याचा मोताळा, बुलढाणा या तालुक्याच्या आसपास थोड्याफार हलक्या पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर जालन्यामध्ये पा परतूरच्या आसपास पावसाची शक्यता राहील. तेच ढग पुढे परभणीमध्ये सेलू, पाथरी आणि इतर काही तालुके असेल परभणीचे या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी देण्याची शक्यता आहे. त्यानंतर नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये मुखेड, देगलूरच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता राहील. लातूरमध्ये जर पाहिलं तर लातूर लातूरमध्ये सांधा चाकूरच्या आसपासच्या भागांमध्ये आणि रेणापूरच्या आसपासच्या भागांमध्ये चांगल्या पावसाची सरींची शक्यता राहील. बीडच्या जे काही पश्चिम भागातले ढग आहेत गेवराई, बीड आणि शिरूर कासाच्या आसपास हे दक्षिण पूर्वेकडे पुढे सरकतील. बीड तालुक्यामध्ये, बीड शहरामध्ये पावसाची शक्यता राहील. त्यानंतर पुढे हेच ढग अंबाजोगाई, कैंसच्या आसपास पाऊस देण्याची शक्यता राहील आणि पुढे परळीकडे सुद्धा रात्री उशिरा या ढगांमधून पाऊस होईल. त्यानंतर बाकीचे जे बीडमधील तालुके असतील, वडवणी असेल या ठिकाणी सुद्धा रात्री पावसाची शक्यता ही आहे. त्यानंतर धाराशिवचे जर पाहिले तर कळंबच्या आसपास पावसाचे ढग आहेत, पुढे लातूरकडे जातील, रेणापूरकडे पाऊस देतील. सोलापूरमध्ये पाहिलं तर साधारणतः मंगळवेढ्याच्या आसपास पावसाचे ढग आहेत, ते दक्षिण पूर्वेकडे पुढे सरकत जातील. आणि मग रत्नागिरीमध्ये मंडणगड, दापोलीचा थोडा भाग वगळता रत्नागिरीच्या इतर तालुक्यांमध्ये मध्यम पावसाचे ढग आहेत. सिंधुदुर्गमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि इतर ठिकाणी राज्यात विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. आणि जे काही आपण भाग सांगितले त्या ठिकाणी रात्री पावसाचा अंदाज जाईल. घाटामध्ये सातारा, कोल्हापूरच्या सुद्धा रात्री पाऊस होण्याची शक्यता ही आहे.
हे झालं आज रात्रीची स्थिती. आज रात्री मुंबईच्या आसपास विशेष मोठे सध्या ढग नाहीत, तसं कुठेतरी हलक्याशा पावसाच्या सरी रात्री उशिरा मुंबईच्या आसपास, ठाणे पालघरच्या आसपाससुद्धा पाहायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झाला आहे. नाशिक, त्यानंतर धुळे, नंदुरबारकडे कोरडे वारे येऊ लागलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणचं हवामान आता कोरडं झालेलं आहे. पाऊस विशेष या ठिकाणी पडण्याची शक्यता आज रात्रीसाठी सुद्धा नाही. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील, पण कोरडे वाऱ्यांचे प्रवाह पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आज उत्तर महाराष्ट्रात वाढलेले आहेत. त्यामुळे पावसाची शक्यता, व्याप्ती आणि जोर या भागांमध्ये कमी होण्याचा अंदाज आहे. जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर पालघर, मुंबई, रायगड, पुणेचा घाटाकडील भाग असेल, नाशिकच्या घाटाकडील भाग असेल, क्वचित हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. दक्षिणेकडे थोडंसं रत्नागिरी, सातारा घाट, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या नोंदी होतील, पण रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. क्वचितच हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर राज्याच्या इतर ठिकाणचं जर पाहिलं तर गोंदिया, भंडारा, नागपूरच्या अतिउत्तरेकडील काही तालुके असतील जे मध्य प्रदेशला लागून आहेत, या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील, पण याही सरी फक्त उत्तरेकडील तालुक्यात मध्य प्रदेशच्या सीमावर्ती भागांमध्येच विशेष करून पाहायला मिळतील. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लगतवरती बीड, अहमदनगर, लातूर हे काही थोडेसे भाग आहेत. या ठिकाणी उद्या थोडाफार स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी या पट्ट्यात राहतील, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही आणि या ठिकाणी जर पाऊस झाला तर तो थोडासा गडगडाटी होण्याची शक्यता आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदियाचे राहिलेले दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी क्वचित कुठेतरी थोडासा हलका तर एखाद्या ठिकाणी थोडासा मध्यम पाऊस होईल, पण खूपच थोड्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता राहील. सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. विदर्भापर्यंत सुद्धा कोरडे वारे हळूहळू पोहोचू लागलेले आहेत, त्यामुळे विदर्भाकडचा अमरावती, वर्धापर्यंतचा पाऊस थोडासा कमी झालेला आहे. उद्या म्हणजे कमी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. नाशिक विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. नगरचे राहिलेले बरेचसे भाग विशेष मोठा पाऊस नाही. सातारा, सांगलीच्याही इतर भागांमध्ये विशेष पावसाची शक्यता नाही. पश्चिमेकडील भागांमध्ये क्वचितच थोड्याशा हलक्याशा पावसाच्या सरी या सातारा, कोल्हापूर, सांगली यांच्या पश्चिमेकडील भागांमध्ये थोड्याफार भागांसाठी हलक्याशा पाऊस सरी पाहायला मिळतील. हे उद्यासाठी झालं. आणि त्याच्यानंतर जरी आपण अंदाज पाहिला तर त्याच्यानंतरही राज्यातील पाऊस बऱ्याच भागातील कमी होईल. तुरळक अपवाद वगळता राज्यात परवा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यातही कोकण घाटात क्वचित मध्यम पाऊस, हलका मध्यम पाऊस येईल आणि राज्याच्या इतर ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर किंवा थोडासा गडगडाट तसं ढग तयार झालं तर थोड्याशा क्षेत्रावरती पाऊस होईल. विशेष मोठ्या पावसाची शक्यता राज्यात परवा नाही.
आता जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या आठ ऑगस्ट रोजी पुणे घाट आणि सातारा घाट या भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर पुण्यात राहिलेले इतर भाग असतील, सातारच्या राहिलेले इतर भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. त्यानंतर रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे आणि हाही जो पाऊस असेल तो एक दुसऱ्या ठिकाणीच होण्याचा अंदाज आहे, सार्वत्रिक शक्यता नाही. तसेच भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या विदर्भातील तीन जिल जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी आज शक्यता आहे उद्यापासून विदर्भातील पाऊस, खास करून चंद्रपूरचा आसपासचा पाऊस कमीच राहील. त्यानंतर हवामान विभागाने अजून अमरावती आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी तुम्ही जिल्ह्यांमध्ये पाहू शकता कोणत्याही प्रकारचे इशारे नाहीत. वर्धा, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत, मात्र कुठेतरी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आणि याची व्याप्ती खूप कमी असेल असाच अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच बदल झाला, काही अपडेट असतील तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळून येतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.